की मे महिन्यामध्ये आपल्याला ट्रेनिंग सुरू करायची आहे, जी की जूनमध्ये कॉम्पिटिशन होणार आहे. तर जूनमध्ये आपले दोन कॉम्पिटिशन होणार आहे, एक रिजनल आणि नॅशनल. यामध्ये असं आहे की जी टीम रिजनल जिंकली तर नॅशनलसाठी क्वालिफाईड आणि नॅशनलही जिंकले तर मग त्यांना एस्टोनिया नाही तर चायना जिथं पण जायचं असेल तर पूर्ण खर्च आम्ही उचलणार आहे, पोरांकडनं एकही रुपया न घेता. तर तिथं जाण्यासाठी त्यांना वेगवेगळे प्रोजेक्ट्स, जसं की लाईन फॉलोअर दाखवलं, फायर फायटिंग बॉट दाखवला, असा जो रोबोट आहे हे स्वतः त्यांना बनवावा लागतो. मग ते बनवण्याचं सगळं प्रशिक्षण आम्ही त्यांना ह्या येणाऱ्या मे महिन्यामध्ये देणार आहे. तर त्याच्यासाठीच आम्हाला तुमचं एक परवानगी हवी आहे की तुमच्याकडनं की मे महिन्यामध्ये जे स्टुडंट्स आहेत ते पूर्ण क्लास अटेंड करते. त्यांचा पासपोर्ट, विजा सगळा खर्च आम्ही उचलणार आहे. भले इथून तर औरंगाबादपासून तर पुण्याला जाण्याचा पण पूर्ण खर्च आम्ही उचलणार आहे. ट्रॅव्हलिंग, तिथं राहण्याचा, तिथं खाण्याचा, सगळी म्हणजे काय म्हणताय कन्सर्न जे आहे ते सगळं आमच्यावर. तुम्ही एकदम काय म्हणताय तुम्ही
काय म्हणायचं तुला?
निशंकपणे आमच्यावर ट्रस्ट करा, आम्ही तुमच्या मुलांची पूर्णपणे काळजी घेऊ. तर त्यासाठी हा प्रोग्राम राबवण्यात आलेला आहे. आणि आजच्या मीटिंगचा उद्देश हाच होता की तुम्हाला हे सगळं दाखवावं की खरं का रोबोटिक्स इंडियामध्ये तुमच्या मुलांनी हे एंटर करावं, का ते त्यांचे काय बेनिफिट्स आहे, काय फायदे आहे. एकदम फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला म्हणजे मुलांना एस्टोनिया वगैरे देशात जाता येतं. जर CSRकडनं स्कॉलरशिप भेटली ती पण एक मोठी गोष्ट आहे. जशी की दीपाली होती, तिला आता एज्युकेशनल पर्पजसाठी कोणत्याही CSRकडनं कशी स्कॉलरशिप भेटत जर
कमीत कमी 2-3 तास लागले.
आणि आता हे जे कॅम्पेन झालं त्याची पार्टिसिपेट कुठं झालेली कॅम्पेन?
इस्टोनिया.
तुम्ही आधी नव्हते, वर नव्हते का?
नाही, मी आलेलो पण थोडंसं मिस केलं.
बरं.
ये मई महीने में सिखाने के बाद और बच्चे सिलेक्ट होंगे क्या?
नहीं नहीं, जो अभी सिलेक्टेड है उनको ही.
नहीं तो ये सीखने के बाद जो बच्चे कर रहे नहीं कर रहे तो फिर उनका कैसा?
उनका कैसा, उनमें दो कैटेगरीज होंगे. अभी ये जो लाइन फॉलोअर आपको बताया है एडवांस का, बच्चे कुछ उसमें सिलेक्ट होंगे और नहीं तो फिर वो दूसरे किट पे ट्रेन होंगे बच्चे. ऐसा.
आपले कमिशनर जे आहेत महापालिकेचे, त्यांनी आपली शाळा दत्तक घेतलेली आहे. म्हणजे आता आपलं वॉल कंपाऊंड सुरू झालं आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपली शाळा नेहमी उपक्रम घेत राहते, नवीन नवीन काहीतरी करत राहते, आहे की नाही? वर बोललो तसं. तर हा एक नवीन उपक्रम आपल्यासाठी रोबोटिक्स नावाचा आहे.
हा जो उपक्रम आहे हा आपल्या जर आपण जर म्हटलं आपल्या आवाक्यातला नाही, सरळ सरळ सांगायचं तात्पर्य की आपण एक सामान्य कुटुंबातले आहोत, एवढा पैसा खर्च करून जर आपण प्रायव्हेट जर करायचं असलं तर आपण करू शकत नाही. ही आपल्यासाठी स्कीम आहे, एक सुवर्ण संधी आहे आपल्या मुलांसाठी. हा रोबोटिक्स केल्यानंतर काय होणार आहे, म्हणजे हे आता स्वरूप काय, हे काय करणार आहेत, मे महिनाभरी तिथे शिकवणार आहेत, 2 तास 3 तास काय शिकवायचं शिकवतील, त्यांना ट्रेनिंग देतील, मुलांकडून काही रोबोट बनवून घेतील किंवा एखादं काहीतरी यंत्र बनवून घेतील आणि ती यंत्र बनवून घेतल्यानंतर त्याचे आपल्या भारतामध्ये 2 वेळा स्पर्धा होणार आहे. एक रिजनल स्पर्धा म्हणजे विभागीय स्तरावर असेल, ठीक आहे. ते झालं की नंतर मग नॅशनल स्पर्धा राहील, राष्ट्रीय स्तरावर राहील. राष्ट्रीय स्तरावरून जर सिलेक्ट झाले मुलं, म्हणजे बऱ्याच ते पूर्ण देशाची राहतील, भारताची राहतील, तिथून जर मुलं सिलेक्ट झाले तर मग ते इंटरनॅशनल लेवलला जातील. एक तर चायना मिळेल किंवा इस्टोनिया नावाचा देश आहे तो मिळेल, ठीक आहे. आणि हे सगळं जो खर्च येणार आहे मुलांना, म्हणजे पासपोर्ट काढण्यापासून, बाहेर जायचं म्हणजे पासपोर्ट काढायला लागणार आहे, पासपोर्ट काढण्यापासून तर त्याला जे जे साहित्य लागेल ते सगळं हे करणार आहेत, कंपनी करणार आहे, ठीक आहे. CSR fund म्हणजे कंपनी काय करते, आपलं मला कळलं नसेल सर, बरं सांग, CSR fund, CSR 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 म्हणजे काय माहिती आहे का? कंपन्या ज्या आहेत आपल्याकडं औरंगाबादमध्ये कंपन्या असतात, पूर्ण देशामधल्या ज्या कंपन्या आहेत.